लक्ष लक्ष लक्ष.
पंचायत राज विकास मंच अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या नुकत्याच झालेल्या मेळाव्यात जलमृदा संवर्धन व जैवविविधता संवर्धन आणि संरक्षण क्षेत्रात राज्यात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या बेलगाव ढगागावचे सरपंच, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य श्री दत्तू रामभाऊ ढगे यांची महाराष्ट्र राज्याच्या जैवविविधता आणि जल मृदा संवर्धन आणि संरक्षण समितीच्या राज्याध्यक्षपदी निवड करण्यात आली. या प्रसंगी अखिल भारतीय सरपंच परिषदेचे संस्थापक अध्यक्ष श्री जयंत दादा पाटील व ग्रामसेवक युनियनचे राज्य अध्यक्ष संजय निकम, संगणक परिचालक संघटनेचे राज्य अध्यक्ष, राज्य समन्वयक श्री सचिन जगताप, उपाध्यक्ष श्री शशिकांत मोरे तसेच महाराष्ट्र राज्यातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नागपूर, गडचिरोली, भंडारा, मुंबई, नाशिक, अमरावती, बीड, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया, जालना, लातूर, नांदेड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, वर्धा जिल्ह्यातील विविध गावातील अखिल भारतीय सरपंच परिषदेचे विविध सन्माननीय पदाधिकारी उपस्थित होते. लक्ष न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.